महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस नवीन वर्षात खास गोड बातमी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. केव्हीकेत अंगणवाडी कार्यकर्त्यांसाठी भरडधान्याचे विविध पदार्थांचे प्रात्यक्षिक. खरडपोळी येथील कृषी विज्ञान केंद्राच्या गृहविज्ञान विभागातर्फे अंगणवाडी कार्यकर्त्यांसाठी दोन दिवसीय प्रशिक्षण झाले. उद्घाटन जे ई एस कॉलेजमध्ये निवृत्त उपप्राचार्य बी वाय कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. तंत्र सत्रात गृहविज्ञान तंत्र प्राचार्य एस एन कराळे यांनी भरडधान्याची ओळख, त्यांचे पौष्टिक गुणधर्म आणि महत्त्व यावर मार्गदर्शन केले. त्यांनी बाजरी, ज्वारी, राळा, नाचणी, राजगिरा, भगर यापासून बनवलेले ढोकळा, शेव, चकली, लाडू, केक, कुकीज, शंकरपाळे, पुरी यासारखे पदार्थ प्रत्यक्ष करून दाखवले. प्राचार्य कुलकर्णी यांनी विस्तार, कार्यकर्त्यांची जबाबदारी आणि पोषण आहाराची गरज यावर भाष्य केले. समारोप प्रसंगी केंद्राचे प्रमुख डॉक्टर एस व्ही सोनोने आणि राहुल चौधरी उपस्थित होते. डॉक्टर सोनोने यांनी भरडधान्याचे आरोग्यदायी फायदे सांगितले. तृणधान्याच्या रोजच्या आहारात वापर केल्यास कुटुंबाचे आरोग्य चांगले राहते, असेही नमूद केले. कार्यक्रमात अंगणवाडी कार्यकर्त्यांनी अनुभव जाणून घेण्यात आले. हे प्रशिक्षण गाव पातळीवर पोहोचावे असे आवाहन करण्यात आले. अंगणवाडी कार्यकर्त्यांची भूमिका महिला व बालकांच्या आरोग्यासाठी महत्त्वाची असल्याचे सांगितले. प्रशिक्षणादरम्यान कार्यकर्त्यांनी केव्हीकेच्या मॉडेल पोषण बागेस भेट दिली. परतूर तालुक्यातील तीस कार्यकर्त्यांनी प्रशिक्षणात सहभाग घेतला होता. शेवटी सर्वांना प्रमाणपत्रे देण्यात आली. धन्यवाद.